मस्त पोरा हो.
काम राहायचे तरी आमचे पेपर घ्यायचे, खेळायला सोडायचे दुपारचे याचे. ते आम्हाला सर खेळायला सोडत होते, गाणी शिकवत होते.
एवढे बोलून मी दोन शब्द. टोपले सर मुख्याध्यापक, ते इयत्ता पाचवीला शिकवायचे आणि ते आता त्यांची बदली झाली आहे, ते बद्दल ते आता आम्हाला सोडून जाणार आहे.
सरांना ते सुंदर वाटत असेल. आता बदली झाल्यामुळे म्हणजे आपल्याला पण असं वाटतं का, सर कधी येतील, कधी नाही, असं पण वाटतं. सर तर आपल्याला गरजेचं आहे.
आणि प्रत्येक वेळेस कोणता कार्यक्रम असला, काय शाळेतलं काम असलं तर आपल्याला फोन करायचा. असा कुठल्या काय कार्यक्रम आहे का, असा काय कार्यक्रम आहे तर आपल्याला फोन करून बोलवायचा. त्यासाठी एवढंच मी म्हणतो की आमच्या मुलांना त्यांनी अशी शिकवण दिली की शिष्यवृत्ती परीक्षेसाठी त्यांनी महिन्याला असं ते वर्षाला 15,000 ते सुद्धा आपल्या पोरांनी घेतलेले आहेत. आणि जे शिकवण दिलेली आहे आपल्या मुलांना, जसं काय ज्या पद्धतीने गाय बैल पूर्ण दिवस चरतो आणि संध्याकाळी ते चरलेलं पचन करतो, तसं त्या ज्या आपल्या मुलांनी आपल्या सरांनी जे शिकवलं आहे एवढे वर्ष, ते चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यावा. आणि ते सरांचे शायरी सांगत आहे. गुरुवर्य तुमच्या उपकाराची कशी कशी करू परतफेड, गुरुवर्य तुमच्या उपकाराची कशी करू परतफेड, लाखो करोडाच्या धनापेक्षा माझे गुरु अनमोल आहेत.
सुखाचा पण दिवस आहे आणि दुःखाचा पण दिवस आहे. सरांनी जवळजवळ 5 ते 6 वर्ष आपल्या खरोंडा गावठणमध्ये, खरोंडा गावठण शाळेवरती काम केलं. अति अति अगदी सुंदर काम त्यांनी केलं. शिकवायचं काम असेल, खेळायचं काम असेल, संगीताचं काम असेल, कोणताही कार्यक्रम असो, हर कार्यक्रमात ते आपल्याला गावातल्या मंडळीला ते बोलावून घ्यायचे. नाही कोणी आले तर आम्हाला फोन करून सांगायचे, दादा तुम्ही या, तुमच्या समोरच्या माणसाला पण सांगा, असे टोपले सर होते. आणि आपल्या शाळेमध्ये जवळजवळ 3-4 वर्षे
त्याबद्दल माननीय तुमडा सर, माननीय टोपले सर, माननीय निगा टोपले सर यांचं मनापासून आभार मानतो. तसेच जे शाळा व्यवस्थित समितीचे अध्यक्ष माननीय रमेशदादा.
त्या तिथली पोरं हुशार आहेत, तर तिथलं पण आपण काहीतरी घ्यायचं आहे. आणि तसेच त्यांनी शिक्षणाबरोबर त्यांनी शाळातल्या पोरांची सहल पण काढलेली आहे 2-3.
तर क्रीडा क्षेत्र असेल, जे गावांमध्ये आपण अनेक कार्यक्रम घेत असतो, उदाहरणार्थ खेळ असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अशा खेळांमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग दाखवला आणि वेळोवेळी आपल्या गावातील जे तरुण असतील, तरुण मंडळी, इतर कॉलेजमध्ये शिकणारे जे काही विद्यार्थी असतील, त्या कॉलेजीन विद्यार्थी असतील, त्या कॉलेजन विद्यार्थ्यांना सुद्धा ते मार्गदर्शन करत राहिले की पुढचा फक्त त्यांनी एवढंच नाही ठेवलं की माझी चौथी किंवा पाचवीपर्यंतचीच शाळा आहे, म्हणजे मी पाचवीपर्यंत एखाद्या विद्यार्थ्याला शिकवलं आणि माझं पूर्ण कार्य झालं असं त्यांनी कधीच मनात संकोच निर्माण केला नाही. अशा प्रकारचं कमी मनाने त्यांनी कधी केलं नाही. केवळ पगार मिळावा हे उद्दिष्ट न ठेवता जे समाजासाठी सतत झटून घेतात तेच खरे शिक्षक असतात आणि ते ज्वलंत उदाहरण म्हणजेच आपले दीपक टोपले सर.
त्यांना पण जाताना मन काय एवढं आनंदाने त्यांनी सोडलेलं नाही. की शाळा सोडताना त्यांची पावलं कुठेतरी इकडे स्थिरावत आहेत, मागे खेचतायत त्यांना की ही शाळा त्यांना सोडू पाहत नाही. विद्यार्थ्यांनी लावलेला लळा, तुम्ही पालकांनी लावलेला लळा हा म्हणजे एवढा सोपा नाही राहत, एवढ्या लवकर ते विसरल्या जात नाही. त्या सगळ्या आठवणी असतात त्या एवढ्या लवकर विसरल्या जात नाही. त्यामुळे सर तुमचा भलेही मनात हे सगळे कार्यक्रम बघून तुम्ही त्यांना म्हणजे चांगल्या प्रकारचा निरोप देत आहेत, चांगली गोष्ट आहे. ते मी म्हणेन टोपले सरांना की तुम्ही धन्य आहेत की तुम्हाला अशा चांगल्या प्रकारचे सहकारी मिळाले, चांगल्या प्रकारचे ग्रामस्थ मिळाले, विद्यार्थी चांगले मिळाले, त्यामुळे तुम्ही भाग्यवान ठरलेला आहात. आणि हा भाग्याचा क्षण आज तुम्ही तुमच्या म्हणजे काय याची तेही याची डोळा आपण बघत आहोत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये किंवा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग नाही मिळत, तो प्रसंग आज तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्यात चांगला घडत आहे. मी म्हणेन तुम्ही नाराज न होता या प्रसंगाला आनंदाने सामोरे गेलेला आहात, चांगली गोष्ट आहे. जिथे तुम्ही जाणार आहात.
आवडीचे सण सरांचे असतात. एखादा शाळेत कार्यक्रम असला, गोकुळाष्टमी असली, रक्षाबंधन असला, आपल्या शाळेतलं वनभोजन असलं की सर मोठ्या उत्साहाने ते तयारी करतात. सर्व पालकवर्गांना एकत्र करून हा एक सण मोठा साजरा करतात. म्हणजे दीपक सरांकडे खूप काही मोठी संपत्ती आहे. तसेच आम्ही दुपारी जेवलो, सरांना कंटाळा आला की सरांनी लगेच पखवाज काढायचा, हातपेटी काढायची, एक थोडाफार संगीत म्हणजे फ्रेश. एखादा माणूस कंटाळतो, थोडासा दमतो, पण सर तसे नव्हते. कुठेतरी एक चांगला योग गवसायचा आणि पुन्हा एकदा नव्याने निर्माण करायचं, असं एक सरांचं एक उद्दिष्ट आहे. आम्ही एवढं संस्थेकडून काम करत असताना तरी सरांनी कधी आमचा दुजाभाव केला नाही की तुम्ही संस्थेकडून काम करता.
सगळ्यांच्या नशिबामध्ये नसतात. मी बरीच ठिकाणी कामं केलेली आहेत. ज्या ज्या ठिकाणी मी कामं केलेले आहेत त्या त्या ठिकाणी असे माझे कार्यक्रम याच्यापेक्षा छोट्या प्रमाणात पण झालेले आहेत. त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने या ठिकाणी तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमच्या प्रसंगी उपस्थित व्यासपीठ, सगळे माझे सहकारी मित्र, व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, माजी अध्यक्ष असतील, सर्व पालकवर्ग, विद्यार्थी मित्र, माझे सहकारी शिक्षक वर्ग, तसेच खास पिंपळशीत येथून मला वाटतं शेंडे परिवारातील सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच साहेब पण येणार होते, सरांनी सांगितलं, परंतु अचानक त्यांना काम निघाल्यामुळे ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. तर या सर्वांचा मी प्रथमतः आभार व्यक्त करतो की तुम्ही मला या ठिकाणी आमंत्रित करून आणि जो माझ्या या ठिकाणी सदिच्छा भेट किंवा एक निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सर्वांचं, सर्व गावकऱ्यांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि दोन शब्द तुम्हाला मार्गदर्शन म्हणता येणार नाही, परंतु माझ्या मनाला असलेलं दुःख मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच जणांनी या ठिकाणी माझ्याबद्दल शब्द व्यक्त केले, वाक्य व्यक्त केली. विद्यार्थी 4-5 विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांच्या या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. मनोगत व्यक्त करताना प्रत्येकाच्या मनामध्ये हेच होतं की सर या ठिकाणाहून आता जाणार आहेत, हे माझ्या या ठिकाणचे शेवटचे बोल आहेत. बघा, जेव्हा माझं या ठिकाणी आगमन तुम्ही केलं, सकाळी सकाळी जे माझं स्वागत केलं, मला वाटलं नव्हतं अशा पद्धतीने माझं स्वागत होईल, परंतु सर्व गावकरी मंडळी, सर्व विद्यार्थी माझ्या या ठिकाणी जसं एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या स्वागताचा कार्यक्रम करतात तसं आम्हा सर्वांचं तुम्ही स्वागत केलं. आणि इथं जेव्हा प्रत्यक्ष आलो तेव्हा आमच्या गळ्यामध्ये हार, श्रीफळ, फुलं देऊन या ठिकाणी तुम्ही मला गौरवलं, तर त्याबद्दल मी तुमचा आभार. कोणाचं कमी जास्त होणार नाही किंवा कोणाचं वाटोळं होणार नाही किंवा मग शिक्षणामध्ये तो बदल जो आहे तो थांबणार नाही, तर हा निरंतर बदल हा होतच राहणार आहे. तेव्हा मी गेल्यामुळे तुम्ही दुःखी होऊ नका. या ठिकाणी माझे सहकारी मित्र जे आहेत ते माझ्या पद्धतीने या ठिकाणी चांगलं काम करतील. या शाळेचं नाव जसं तालुक्याला गेलं, तालुक्यावरून जिल्ह्याला नाव गेलं खरोंडा गावठण, आणि एवढा आनंद व्हायचा मुलांना माहित आहे, या पालकांना सुद्धा माहित आहे. रात्र झाली तरी आम्ही ह्या सुनील दाजी तिथं येऊन 2-4 गाण्यावरती काय करायचो, आपण नाचकाम करायचो. रात्र व्हायची, आम्ही कधीच पर्वा केली नाही की घरी जायचं आहे मग विद्यार्थ्यांना सोडून द्यायचं काय. तुम्ही पण तसेच वागलेत, मग त्याची आठवण मला निरंतर येणार आहे. मित्रांनो, तुम्ही दिलेलं प्रेम, आपलं गावाचं कोरलेलं जिल्ह्यापर्यंत नाव, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या स्मरणात राहणार आहेत. आणि त्या ठिकाणी मला इथपर्यंत जाण्याची संधी मिळेल का नाही मिळेल हा पुढचा विषय आहे, परंतु ह्या सर्व खरोंडा गावठाणामुळे, खरोंडा गावामुळे, खरोंड्यातील या विद्यार्थ्यांमुळे माझं स्वतःचं सुद्धा नाव तालुक्याला चांगल्या पद्धतीने घेतलं जातं, जिल्ह्याला चांगल्या पद्धतीने घेतलं जातं. तर ह्या सर्व मागं तुम्ही सर्वजण आहात, सर्व गावकरी मंडळी, सर्व विद्यार्थी, सर्व माझे सहकारी शिक्षक आहात. तर असंच माझ्यावरती प्रेम करत राहा. जेव्हा जेव्हा तुम्हाला काही अडचण पडेल तेव्हा तेव्हा मी मदत करण्याचा प्रयत्न करेन. तुमची परिसर सहल असेल, सांस्कृतिक कार्यक्रम जर शाळेत आयोजित केले तर सरांना मी विनंती करतो की सर मला आमंत्रित करा, पाहुणा म्हणून नाही तर मी हक्काचा माणूस म्हणून या ठिकाणी अवश्य येण्याचा प्रयत्न करेन.
कारण ही जी एकदा नाळ जोडलेली आहे, ही नाळ जरी आपण कात्रीने कापली, जसं आईच्या पोटामध्ये मूल असतं, नाळ कात्रीने कापली जाते, ब्लेडने कापली जाते, तर ही नाळ जेव्हा आपण कापतो तर ही तुटत नाही नाळ, कारण ती आईच्या पोटामध्येच आपण वाढलेलो आहोत आणि ती जी नाळ कापली तरी आपण आईच्या समवेतच राहतो. आईबद्दल सर्वांना सगळ्यात जास्त प्रेम आईबद्दल असतं. काय बापाबद्दल असतं? कोणाबद्दल जास्त असतं? आईबद्दल. कारण आई आपल्याला कधीच मारत नाही. एक वेळ बाबा मारतात, सर मारतात, परंतु आई आपल्याला मारत नाही. सर्व चुकीची पद्धत, सर्व चुका जिथं क्षमा, जिथं काय होतात तिथं क्षमा मिळते, माफ होतात, ते न्यायालय म्हणजे कोणाचं आहे? आईचं न्यायालय आहे. तेव्हा मित्रांनो, आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांचं नेहमी ऐकत जा, तुमच्या गुरुजींचं ऐका आणि तुमची उत्तरोत्तर चांगली प्रगती व्हावी ही मी या ठिकाणी भगवंताजवळ प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मला सर तुम्ही आमंत्रित करून हा जो छोटासा, मला वाटतं असा छोटासाच कार्यक्रम असेल, परंतु एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही चांगला अभ्यास करा, हा चांगला अभ्यास करा मस्त. प्रिया चांगला अभ्यास कर, हा चांगला अभ्यास करायचा. चला पूनम, चांगला अभ्यास करायचा, हा हा. आणि आम्ही कुठं तर भेटायचा. चल आता नीट अभ्यास करायचा, हा. भेटू, हा. नाही तुम्ही फक्त ठेवा, तुम्ही माझे इथं आहेत, सगळे गावकरी तुम्ही इथं आहेत.
पुढे चला. मागच्या आधी पुढे या.
थांबा, साईडला थांबा, साईडला, एक साईडला थांबा.
सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे. रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे. रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे.
अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा. अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा.
थोडा तिथे नेऊन थांबवा मग.
दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे.
त्या बाजूला साईडला असायचं ना, सर, थोडा टाइम लागेल.
अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. आता हे परी सारे सरले, आता हे परी सारे सरले, उरल मागना सोडून जाते गाव रे. अखेरचा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.